नमस्कार, जय भारत. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. चला शोधू आनंदाच्या वाटा या सदराखाली आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत, ज्या विषयामधून आपल्याला आनंदाच्या वाटा शोधता याव्यात. जो विषय समजून घेतल्यानंतर आनंद सुख नेमकं कशात आहे आणि आपण कशा पद्धतीने ते शोधायला हवं या संदर्भातली माहिती मिळावी हा उद्देश आहे. तत्पूर्वी आपण एक कथा पाहूया, जेणेकरून त्या कथेच्या माध्यमातून आपल्याला आनंदाच्या वाटा शोधायला मदत मिळेल. एक आणि कथा कथा सर्वांना आवडतात. तसं तर कथेचे वेगवेगळे प्रकार आहेतच, पण आपल्याला ही बोधपर कथा पाहायची आहे. एक मोठं जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये सर्व प्राणी अत्यंत गुण्यागोविंदाने नांदत असतात. पण एके दिवशी मात्र अचानक अशी घटना घडते की त्याच जंगलामध्ये सकाळी सकाळीच वाघाचं आणि गाढवाचं भांडण सुरू असतं. आता कथा फार मजेशीर आहे, पण याच मजेशीर कथेमध्ये तुम्हाला एक आनंदाची वाट सुद्धा सापडणार आहे, म्हणून आपण ती पूर्ण ऐकायची आहे. काय होतं मग, आता भांडण कुणाला पाहावंसं वाटत नाही. याच्यामध्ये एक मानवी प्रवृत्ती पण आहे. जशी आपण सुद्धा माणसं एखाद्या ठिकाणी भांडण असताना आपलं त्या भांडणाशी काही संबंध नसताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो आणि त्यात ते वाढवण्याचा कोणी प्रयत्न करतं. निश्चित काही सज्जन माणसं असतात, ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न करतात. आता जंगलातली अवस्था अशी आहे की सगळेच ऐकण्यासाठी आले, पाहण्यासाठी आले, बघतायत. एक दीड तास झालं वाघाचं आणि गाढवाचं भांडण सुरू आहे, बोलणं सुरू आहे. पण सगळ्या प्राण्यामध्ये कुणाची हिंमत होत नाही की त्या भांडणाचं कारण विचारावं. परंतु त्याच प्राण्यामध्ये कोल्हा असतो आणि मग त्यांना धाडस करतो. मुळामध्ये कोल्हा हा धूर्त आहे. त्याला असं वाटतं की आपण या भांडणाचं कारण समजून घ्यावं आणि त्या भांडणाला जास्त वाढवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगानं ते विचारतं की बाबा तुम्ही भांडण का करताय, नेमकं त्या भांडणाचं कारण काय आहे. त्यावेळेस तो गाढव असं म्हणतं की मी खूप वेळ झालं याला सांगतोय की या गवताचा रंग हा पिवळा आहे. असं म्हणता क्षणी वाघ पुन्हा चिडतो आणि वाघ लगेच म्हणतो, पहा मी तेच सांगतोय गाढवाला की या गवताचा रंग हिरवा आहे. आणि मग त्या धूर्त कोल्ह्याला कळतं की भांडण नेमकं कशासाठी चाललंय. तितक्यामध्ये लांडगा पण समोर येतो आणि मग लांडगा आणि कोल्हा एकत्रित ठरवतात की आपण हे जे काही प्रकरण आहे ते जंगलाचा राजा सिंहाकडे नेलं पाहिजे. आणि मग सगळे ठरतं, सगळेजण निघाले आता सिंहाकडे.
सिंह बसलेला असतो आणि मग तो लगेच गाढवाचं वकीलपत्र कोल्हा घेतं, कारण वकील लागतो ना. त्यासोबत वाघाचं वकीलपत्र लांडगा घेतो आणि मग तो कोल्हा त्या सिंहाला सांगतो, हे पहा राजेसाहेब, माझ्या अशिलाचं असं म्हणणं आहे की गवताचा रंग हा पिवळा आहे आणि म्हणून आपण न्याय करावा आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमच्या बाजूने न्याय करा. लगेच लांडगा समोर येतो आणि तो म्हणतो, नाही राजेसाहेब, आमचीही बाजू तुम्ही ऐकून घेतली पाहिजे आणि माझ्या अशिलाचं असं म्हणणं आहे की गवताचा रंग हा हिरवा आहे आणि सत्यमेव जयते, आपण न्यायप्रिय आहात आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमच्या बाजूनं न्याय करून आम्हाला अस्वस्थ कराल. आता दोघांचंही म्हणणं ऐकून घेतलं राजानी, आता न्याय द्यायचा आहे. सगळे शांत एकदम, काय न्याय असेल? पण नव्वद टक्के प्राण्यांच्या मनामध्ये एक भाव असा होता की न्याय हा वाघाच्या बाजूने लागेल, कारण बऱ्यापैकी सत्यता ती आहे. पण शेवटी राजाचा निर्णय अंतिम, म्हणून सगळ्यांमध्ये एक उत्सुकता होती. आणि त्याच वेळेला सिंह बोलायला लागला. तो असं म्हणाला, दोघांचं पण म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि जंगलामध्ये शांतता राहणं किंवा शांतता प्रस्थापित करणं हे राज्याचं कर्तव्य आहे आणि म्हणून त्या कर्तव्याला समोर ठेवून आम्ही या निर्णयापर्यंत आलेलो आहोत की गवताचा रंग हा पिवळा आहे. असं म्हणता क्षणी गाढव एकदम खुश झाला आणि गाढव उड्या मारत जंगलात निघून गेला. बाकीचे सगळे प्राणी निराश भावनेनं खाली मान घालून निघून गेले, परंतु वाघ मात्र तिथंच आहे. आता सिंहाने वाघाला विचारलं, तू गेला नाहीस? असं म्हणता क्षणी रागामध्ये क्रोधित होऊन वाघ सिंहाला म्हणाला, मला सांगा गवताचा रंग कसा आहे? आणि अगदी कुठलाही विचार न करता सिंह म्हणाला, गवताचा रंग हा हिरवा आहे. वाघाला अजून चीड आली. वाघ म्हणाला, आत्ताच तुम्ही तर गवताचा रंग पिवळा म्हणलात आणि मला हरवलात, माझ्यावर अन्याय केलात. त्या क्षणाला सिंहाने सांगितलं, या जंगलाचा राजा कोण आहे? वाघ म्हणाला, तुम्ही. सिंहाने दुसरा प्रश्न केला की या जंगलामध्ये माझ्यानंतर माझा खरा उत्तराधिकारी म्हणजे या जंगलाचा सेनापती कोण आहे? वाघ म्हणाला, निश्चितच मी आहे. त्यावेळेस सिंह म्हणतो, अरे या जंगलामध्ये राजानंतर तुझं स्थान असताना तू भांडण कुणासोबत केलं?
तो म्हणाला, गाढवासोबत. मग तुझी पात्रता गाढवासोबत भांडणाची आहे? त्यावेळेस वाघाला आपली चूक लक्षात आली आणि वाघाने राजाची माफी मागितली. आणि तेव्हा वाघाला त्याच्या आयुष्यातली आनंदाची वाट सापडली आणि त्याला लक्षात आलं की आपण मूर्खाच्या नादी लागलो म्हणून आपलं सत्य असताना सुद्धा आपला पराजय झाला आणि सगळ्यांपुढे अपमानित व्हावं लागलं. कथा छोटीच आहे, पण मानवी आयुष्याला बळ देणारी आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये आनंदाच्या वाटा शोधत असताना मदत करणारी आहे. या कथेतून मानवी आयुष्यात आपण एकच गोष्ट घेतली पाहिजे की आपण सुद्धा क्षुल्लक कारणासाठी कुण्या मूर्खासोबत वाद न घालता आपण सज्जनाची संगत धरली पाहिजे. आपण संतांच्या विचाराचा मार्ग पकडला पाहिजे. आपण आपलं आपली जी मूळ महापुरुष आहेत, जसे की आपण तथागत बुद्ध समजून घेतला पाहिजे, आपण वर्धमान महावीर समजून घेतला पाहिजे, आपण महात्मा बसवेश्वराचा विचार समजून घेतला पाहिजे, आपण शरणाचा विचार, संतांचा विचार समजून घेतला पाहिजे. तेव्हा आपल्या लक्षात येईल की अरे, या संतांनी आपल्याला प्रत्येक शब्दा शब्दामध्ये सुखाच्या वाटा, आनंदाच्या वाटा शोधण्याची मार्ग सांगितलेली आहेत. ती मार्ग शोधणं हे निश्चित गरजेचं आहे. आता आजची परिस्थिती काय आहे? छोट्या छोट्या कारणासाठी, कुठेतरी हुंड्यासाठी घरात वाद, घरामध्ये दुःख, म्हणजे आनंदाची वाट समाप्त. कुठेतरी वाटणी होते आहे, वाटणीमध्ये पुन्हा घरामध्ये दुःख, म्हणजे आनंदाची वाट समाप्त होते आहे. छोटे क्षुल्लक कारण, तुम्ही जर अगदी खून, मारामाऱ्या या गोष्टी जर आपण पाहिल्या आणि त्या कारणाच्या मुळाशी जर गेलो तर मुळात तिथं कारणच नाहीये, आम्ही निर्माण केलेला तो भ्रम आहे. आणि म्हणून हा भ्रम नष्ट करून प्रत्येकाने आनंदाची वाट शोधली पाहिजे आणि आनंदाच्या वाटेवर जाण्यासाठी आपण संतांचं अध्यात्म अंगीकारलं पाहिजे.